घरामध्ये कुठलाही कार्यक्रम असो किंवा छोटी मोठी पार्टी असो, बर्थडे असो, त्यासाठी कोणता मेन्यू बनवायचा सर्वात अगोदर आठवतं ती म्हणजे पावभाजी. बनवायला सोपी आणि सर्वांना आवडणारी. तर हीच पावभाजी मी तुम्हाला माझ्या अंदाजाने परफेक्ट अशी बनवून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर पावभाजीसाठी जी तयारी लागते ती मी अगोदरच करून ठेवलेली आहे. सर्व भाज्या या स्वच्छ धुवून ठेवलेल्या आहे. तर इथे मी दोन मोठे बटाटे घेतले, त्याचे बारीक असे काप करून घेतले. त्यानंतर एक मोठा टोमॅटो, त्याचे सुद्धा असे चौकोनी आकारात तुकडे करून घेतले. नंतर फ्लावर हा स्वच्छ करून घेतलेला आहे, साधारणपणे एक वाटी असेल. त्याचप्रमाणे एक शिमला मिरची चौकोनी आकारात कट करून घेतली. एक पूर्ण गाजर घेतलेला आहे. तर गाजरची साल काढून स्वच्छ धुवून नंतर ते कट करून घेतलं. आणि अर्धा वाटी फ्रेश मटार घेतलेला आहे, म्हणजेच फ्रेश वाटाणा घेतलेला आहे. फ्रोझन मटार घेतला तरी चालेल. आणि त्यासोबतच बीट घेतलेला आहे. तर बीट बघा किसून घ्या किंवा असे बारीक तुकडे करून घेतले तरी चालेल. त्यामुळे आपली पावभाजी ही मस्त पौष्टिक तर होईलच, पण रंग देखील सुरेख येईल. आणि बारीक चिरलेला कांदा, तर इथे मी दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, तो आपल्याला फोडणीसाठी लागेल. तर चला आता हे सर्व भाज्या ज्या आहेत त्या आपण शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर कुकर गरम करत ठेवला, त्यामध्ये एक चमचा तेल घातलं आणि तेल गरम झालं की लगेच त्यामध्ये एक चमचा बटर घालायचा. मध्यम आचेवर तेलामध्ये बटर चांगलं मिक्स झालं की लगेच यामध्ये मी एक चमचा जिरं घातलेला आहे. तर फोडणीसाठी फक्त जिऱ्याचा वापर केलेला आहे. आणि त्यानंतर लगेच जे व्हेजिटेबल्स आपण घेतलेले होते ते घालूया. तर सुरुवातीला बटाटा वाटीने मोजाल तर बरोबर दोन वाटी आहे. नंतर एक वाटी फ्लावर, एक वाटी गाजर, एक वाटी शिमला, नंतर टोमॅटो आणि फ्रेश असा वाटाणा. जर फ्रोझन मटार वापरत असाल तर तो तुम्ही नंतर घातला तरी चालेल, पण इथे मी फ्रेश वाटाणा वापरते त्यामुळे तो लगेच घातला. आणि सोबतच बीट घेतलेला आहे तर ते सुद्धा ऍड करायचं. तर बीटचे प्रमाण हे दोन छोटे चमचे इतके आहे. बीटामुळे पावभाजीला रंग देखील सुरेख येतो. सोबतच चवीपुरतं मीठ ऍड केलं आणि आता चमच्याने हे सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचं. तर इथे आपण जिऱ्याची फोडणी दिलेली आहे, यातच तुम्ही अद्रक लसणाची पेस्ट सुद्धा ऍड करू शकता, पण मी फक्त जिरं वापरलेलं आहे. तर हे सर्व चांगलं मिनिटभर मी परतून घेतलं, म्हणजे मिक्स करून घेतलं. तर आता यामध्ये दीड ग्लास पाणी घालणार आहे. जेवढं आपलं भाज्यांची क्वांटिटी असेल त्यानुसार यामध्ये पाणी ऍड करायचं. तर संपूर्ण भाज्या व्यवस्थित बुडतील इतपत मी पाणी घातलं. तयार भाजीचे प्रमाण हे पाच ते सहा लोकांसाठी परफेक्ट आहे. आता कुकरला झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर कुकरच्या चार शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि कुकरची पूर्णपणे वाफ गेल्यानंतरच झाकण खोलायचं.
तर बघा संपूर्ण वाफ गेल्यानंतरच मी झाकण काढलेलं आहे आणि भाज्या ह्या व्यवस्थित कुक झालेल्या आहे. बघा लवकर स्मॅश होत आहे. तर अशाच ह्या भाज्या व्यवस्थित अशा उकडून घ्यायच्या आहे. थोडंसं यामध्ये पाणी सुद्धा शिल्लक आहे. तर आता स्मॅशरच्या मदतीने काय करायचं, ह्या भाज्या व्यवस्थित अशा स्मॅश करून घ्यायच्या. तर बरेच जण काय करता, ह्या भाज्या ज्या आहे त्या मिक्सरला फिरवून घेता, परंतु तशी पावभाजी खूप स्मॅशी अशी तयार होते. पण तसं न करता असं स्मॅशरनी स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये थोडेसे व्हेजिटेबल्सचे कण सुद्धा असतात. बघा ते या पद्धतीने दिसतात. त्यामुळे मस्त अशी पावभाजी जशी गाड्यावर मिळते अगदी तशीच तयार होते. तर असं स्मॅशर वापरून बघा मी इथे एकदम स्मूथ अशी ही भाजी स्मॅश करून घेतलेली आहे. तर स्मॅशरनेच अशी भाजी स्मॅश करून घ्यायची. त्यानंतर आता भाजीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घातलं आणि पुन्हा एकदा एक चमचा बटर ऍड केलं. तर आता पावभाजी आहे म्हणून बटर हे थोडंसं जास्तच वापरायचं, त्यामुळे भाजीचा फ्लेवर सुद्धा मस्त बटरी असा येतो. तर आता बटर आणि तेल व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर यामध्ये एक मोठा चिरलेला कांदा ऍड करायचा. तर कांदा हा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर तेलामध्ये तो थोडासा मऊ करून घ्यायचा, हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतला की लगेच यामध्ये एक चमचा अद्रक लसणाची पेस्ट ऍड करायची आणि ही पेस्ट सुद्धा व्यवस्थित अशी परतून घ्यायची, जेणेकरून आलं आणि लसणाचा जो कच्चापण असतो तो नाहीसा होईल. तर बघा हे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे, व्यवस्थित परतलं गेलेलं आहे. फक्त कांद्याचा जो कलर आहे तो जास्त डार्क होईपर्यंत परतवायचं नाही. कांदा हा मध्यम आचेवरच परतून घ्या, म्हणजे त्याचा रंग जास्त डार्कही होणार नाही आणि सतत मिक्स करत राहायचा म्हणजे तो करपणार सुद्धा नाही. तर बघा आता कांदा व्यवस्थित असा हलक्याशा गुलाबी रंगावर परतला गेलेला आहे. तर काही सुके मसाले घालूया. तर एक चमचा लाल तिखट, दोन चमचे पावभाजी मसाला. तर इथे मी दोन चमचे पावभाजी मसाला घातला. तर कुठल्याही ब्रँडचा पावभाजी मसाला ऍड करा. त्यानंतर अर्धा चमचा धने पावडर आणि पाव चमचा हळद घातली. तर हे घातलेले मसाले सुद्धा व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. तर मध्यम ते बारीक गॅसवर मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे, हलकेसे परतून घ्यायचे. असं साईडने तेल सुटलं पाहिजे बघा. आणि असं तेल सुटलं की लगेच यामध्ये स्मॅश केलेली भाजी ऍड करायची आणि आता तयार फोडणीमध्ये हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं.
तर बघा सर्व चांगलं मिक्स करून घेतलं. रंग देखील सुरेख आलेला आहे, टेक्स्चर देखील परफेक्ट आहे, फक्त थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी यामध्ये अर्धा ग्लास इतकं पाणी ऍड करते आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घेते. तर आता काहींना घट्ट भाजी आवडते तर काहींना पातळ स्वरूपाची आवडते, परंतु इथे मी परफेक्ट अशी मध्यम स्वरूपाची पावभाजी तयार करून घेतलेली आहे. वरतून थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं. तर मीठ अगोदर आपण भाज्या शिजवताना ऍड केलेलं होतं, त्यामुळे टेस्ट करूनच घालायचं. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडंसं पुन्हा चमचाभर बटर ऍड केलं आणि मध्यम आचेवर एक उकळ काढून घेतली. तर बघा इथे आपली परफेक्ट अशी बाहेर गाड्यावर किंवा हॉटेलमध्ये मिळते तशी चमचमीत मस्त परफेक्ट अशी पावभाजी तयार झालेली आहे. बटर घातल्यामुळे याला तुम्ही बटर पावभाजी सुद्धा म्हणू शकता. कन्सिस्टन्सी बघा परफेक्ट झालेली आहे. कुठलाही फूड कलर न घालता परफेक्ट असा कलर आलेला आहे, त्यामुळे बीटचा वापर नक्की करा. वरतून पुन्हा एकदा थोडीशी कोथिंबीर घालूया आणि गरमागरम पावभाजी पाव सोबत सर्व करूया. पण त्या अगोदर पाव सुद्धा रेडी करून घेऊया. तर पाव सुद्धा गरम करून घेऊया. तर पाव हे नुसते बटरमध्ये गरम न करता तव्यावर बघा थोडंसं बटर आणि तेल घालायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता यावर थोडीशी तयार भाजी घालायची. साधारणपणे एक छोटा चमचा किंवा चमचाभर घातली तरी चालेल. थोडंसं लाल तिखट, थोडासा पावभाजी मसाला, बारीक चिरलेली कोथिंबीर, आवडत असेल तर बारीक चिरलेला कांदा ऍड करा. आणि आता पाव यावर घालायचे. मस्त दोन्ही साईडने छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. नरम खरपूस जसे आवडत असेल तसे असे बटरमध्ये ह्या मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायचे. तर या पद्धतीने तुम्ही एकदा पाव हे फ्राय करून बघा, मस्त असे लागतात. तर पाव रेडी आहे, भाजी सुद्धा तयार झालेली आहे. सोबत लिंबू, थोडासा कांदा, गरमागरम भाजीवर बटर आणि परतलेले पाव. तर बघा या ठिकाणी आपली पावभाजी रेडी झालेली आहे. दिसायला अप्रतिम अशी दिसत आहे. वरतून मस्त लिंबू पिळायचा, पाव सोबत कांदा घालून मस्त एन्जॉय करायची. चवीला अप्रतिम अशी लागते. भाजीला रंग बघा, टेक्स्चर बघा, सुरेख असं आलेलं आहे. तर करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास एक लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या तिखट पाहुणचार रेसिपीजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.